आपण एक प्रयत्न नेमकं कुणावरती हक्कभंग आणि कशासाठी?
उबाठा सेनेच्या नेत्या सुषमाताई अंधारे यांनी मध्यंतरी त्यांना एक निनावी पत्र गेलेलं होतं आणि त्या पत्राच्या आधारावर त्यांनी पत्रकार परिषद घेतली होती. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी माझं नाव घेतलं नव्हतं, मात्र त्यांच्या नावावरती आलेलं पत्र त्यांनी प्रसारमाध्यमांना दिलं आणि प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून ते NASHIKमध्ये पोचलं आणि काही प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी ते मला देखील पत्र दाखवलं. ते पत्र माझ्याकडे होतं. मी पोलीस आयुक्तांना त्याच दिवशी पत्र दिलं, राज्याच्या गृहमंत्र्यांना देखील पत्र दिलं आणि सदरच्या विषयाची पूर्णतः चौकशी करावी. आणि त्यामुळे मी ड्रग्ज प्रकरण गेल्या 1.5 वर्षांपासून ह्या विषयावरती लढा देत आहे. अनेक पुरावे मी प्रशासनाला, गृह खात्याला दिले आणि त्या पद्धतीने त्याच्यावरती चौकशी झाली. त्याच्यातनं काही कारखाने जे आहेत ते उघडकीस आले आणि मी या ड्रग्ज प्रकरणावरती सातत्याने बोलत आहे म्हणून तर माझ्यावरती आरोप होत नाही ना. आणि दुसरा विषय, उबाठा सेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी जे पत्र त्यांना निनावी होतं, निनावी पत्राला कुठलाही अर्थ नसतो, ते त्यांनी प्रसारमाध्यमांकडे लीक केलं आणि ते पत्र NASHIK जिल्ह्यामध्ये फिरलं, ह्याच्यातनं माझी बदनामी झाली. त्यामुळे ह्या अधिवेशनामध्ये सोमवारी मी त्यांच्यावरती हक्कभंग मांडणार आहे की माझी त्यांनी बदनामी करण्याचा कुठलाही पुरावा नसताना त्यांनी बदनामी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. राज्याच्या गृहमंत्र्यांनी देखील काल सभागृहामध्ये जाहीर केलं की सदर विषयाशी माझा कुठला दुरून किंवा जवळून देखील कुठलाही संबंध नाही.
मध्ये येईल ना.
नेते साहेबांनी दाखल केली. तुमची भूमिका
सरकारने आता चौकशीचे आदेश दिलेले आहे, चौकशीतून जे बाहेर येईल त्याची कारवाई होईल.
काय समोर आली कुठेतरी हे प्रकरण दाबण्यासाठी सुधाकर बडगुजर यांचं प्रकरण बाहेर केलं जात आहे असा आरोप त्यांनी केला.
संजय राऊत साहेब गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून दोन मंत्री, दोन मंत्री, काही आमदार असं बोलतायत. संजय राऊत साहेबांच्याकडे जर काही पुरावे असतील तर ते त्यांनी माध्यमांना द्यावे, ते त्यांनी अध्यक्षांना द्यावे, विधिमंडळाला द्यावे, त्याच्यावरती सरकार कारवाई करेल. परंतु कुठलाही पुरावा द्यायचा नाही आणि रोज उठून वेगळे आरोप करायचे आणि Maharashtra च्या राजकारणाचं जे वातावरण आहे, राजकीय आणि सामाजिक वातावरण जे आहे हे गढूळ करायचं, हे काही बरोबर नाही. सुषमाताई अंधारे माझ्यावरती ड्रग्ज विषयाच्या बाबतीमध्ये त्यांच्याकडे गेलेल्या निनावी पत्राच्या आधारावरती त्या बोललेल्या होत्या आणि त्यांनी त्यांच्याकडे आलेलं जे निनावी पत्र होतं त्यांनी माध्यमांना दिलं आणि ते पत्र पूर्ण NASHIK शहरामध्ये त्या दिवशी फिरलं. त्याच्यातनं माझ्या बदनामी करण्याचा डाव हा उबाठा सेनेचा दिसतोय. मी चांगल्या पद्धतीने काम करत आहे आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना अशा पद्धतीने आरोप म्हणजे आमची जर चूक असेल, आम्ही कुठं कोणाला मदत केली असेल तर जरूर आरोप करा, पण पुराव्यानिशी आरोप करा. अशा पद्धतीने कुठलाही पुरावा नसताना खोटे आरोप करण्याचं काम उबाठा सेनेने थांबवायला पाहिजे. आणि माझी देखील सुषमाताईंना मी एवढंच सांगेल ताई जरूर बोला, तुमचा अधिकार आहे, विरोधी पक्षामध्ये आहे, परंतु आरोप करत असताना हातामध्ये पुरावे ठेवा आणि मग त्याच्या आधारावरती बोला. आणि जर असं नाही झालं तर निश्चित स्वरूपामध्ये आम्हाला जे एक शस्त्र एक मिळालेलं आहे आमदारांना, विधिमंडळाचा हा अवमान आहे, लोकप्रतिनिधींचा हा विधानसभेचा अवमान आहे. आणि अशा पद्धतीने आम्ही Maharashtra चे विश्वस्त आहोत, विश्वस्त म्हणून काम करत असताना उलट आपण बघितलं असेल की ड्रग्सच्या प्रकरणाच्या बाबतीमध्ये मी तर रोज बोलतीये, रोज बोलतीये, अनेक पुरावे मी स्वतः दिले पोलिसांना, त्याच्यावरती कारवाई झाली, त्याच्यातनं कारखाने उघडकीस आलेले आहेत आणि म्हणून माझ्यावरती आरोप केले जात आहेत का, ही देखील माझ्या मनामध्ये कुठेतरी शंका येत आहे.
मंत्री गिरीश महाजन त्यावेळी उपस्थित होते, बाळासाहेब सानप माजी आमदार, त्यांचं तुमचं देखील नाव येतं. ते लग्नाचं प्रकरण नक्की काय आहे? तुम्ही होता का तिथं?
मला तरी काही आठवत नाही आहे आत्ता, परंतु ते कुठल्या विषयाच्या संदर्भामध्ये बोलतायत. लग्नाची निमंत्रणं आली की लोकप्रतिनिधी हे प्रत्येकच लग्नांना जात असतात, पण आम्ही कुठल्याही पार्ट्यांमध्ये, कुठल्याही काय म्हणतात गुन्हेगाराच्या पार्ट्यांमध्ये कुठेही आम्ही सहभागी झालेलो नाही आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की सुषमाताईंनी जरा पूर्ण माहिती घेऊन पुराव्याच्या आधारावरती Maharashtra मध्ये बोलायला शिकावं, एवढंच मी ह्या निमित्ताने सांगते.
नाही, त्या संदर्भात त्यांच्याकडे व्हिडिओ देखील आहे. ते म्हटले आहे की प्रसार माध्यमांना मी ते व्हिडिओ देखील देऊ शकते. आणि जे लग्न होतं तो लग्न दाऊदच्या नातेवाईकांचं लग्न होतं आणि त्या लग्नात सगळं.
त्यांनी निश्चित कुठलं लग्न होतं ते सांगितल्यानंतर आम्हाला खरं बोलता येईल. आज तरी मला आठवत नाही आम्ही कुठल्या लग्नामध्ये असं गेलेलो आहोत. आम्ही रोज दिवसभरामध्ये 10 लग्नांमध्ये जात असतो लोकप्रतिनिधी, त्यामुळे ते कुठल्या लग्नाच्या संदर्भामध्ये बोलतायत त्यांना बोलू द्या आणि त्यानंतर आम्ही बोलू.
हक्कभंग प्रश्न उपस्थित केला होता. सलीम कुत्तांबरोबर ते डान्स करतानाचा एक व्हिडिओ आहे आणि त्यानंतर अंधारेंनी प्रेस घेतला. आपणही त्या पार्टीत होता, गिरीश महाजन, देवयानी फरांदे अशा 2-3 जणांचं नाव घेतलं. तर नेमकं ते फोटो आणि व्हिडिओ कुठले?
मला ते फोटो आणि व्हिडिओ कुठले हे माहीत नाही, पण मी, गिरीश महाजन, सीमाताई आम्ही कुठल्याही अशा पद्धतीच्या पार्टीमध्ये आम्ही सहभागी झालेलो नाही आहे. आणि सुषमाताई असतील, संजय राऊत साहेब असतील, ते सकाळी उठतात आणि वाटेल तसे आरोप करतात. त्यामुळे मागे देखील त्यांनी ड्रग्ज प्रकरणामध्ये माझ्यावरती अप्रत्यक्षरित्या त्यांनी आरोप केलेले होते. मी काल अधिवेशनामध्ये देखील तो मुद्दा घेतला आणि त्यांच्यावरती अशा पद्धतीने चुकीचे आरोप आमच्यावरती जर करत असतील तर आम्ही त्यांच्यावरती निश्चित स्वरूपामध्ये अधिवेशन चालू आहे, हक्कभंग आणू.
पण ते.